नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 20 न्यूजवर. नगरपालिका निवडणुकांसाठी आज मतदान होणार आहे. राज्यातील 264 नगर परिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी संपूर्ण मतदान यंत्रणा सज्ज झाली आहे. तसेच मतदान केंद्रांवर पोलिसांमार्फत पुरेशा बंदोबस्ताची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. बहुतांश ठिकाणी सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानास सुरुवात झाली असून मतदारांनी मतदान केंद्रांवर गर्दी केल्याचं बघायला मिळाले. दरम्यान सायंकाळी 5:30 पर्यंत मतदानाची वेळ असणार आहे. राज्यातील अनेक मतदान केंद्रांवर प्रशासनाचा सावळा कारभार बघायला मिळाला. अनेक ठिकाणी नगर परिषद निवडणुकीच्या मतदानास सुरुवात होताच ईव्हीएम मशीन बंद पडल्याचं बघायला मिळालं. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ नगर परिषद तसेच बुलढाण्यातील खामगाव येथील प्रभाग क्रमांक 8 येथील मतदान केंद्र क्रमांक 8 आणि 2 मध्ये मशीनमध्ये बिघाड झाला होता. तर चिपळूणमध्ये देखील ईव्हीएम मशीन बंद पडल्याने मतदार खोळंबले होते. परिणामी लोकांना मशीन सुरू होण्यासाठी प्रतीक्षा करावी लागली. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, कुर्डुवाडी, करमाळा, मोहोळ, अक्कलकोट, दुधनी आणि मैरदगी या 7 नगरपालिकांमध्ये भाजप आणि विरोधी पक्षांमध्ये जोरदार राजकीय लढत सुरू आहे. सांगोल्याची निवडणूक सुरुवातीपासूनच गाजत असून शहाजी बापू पाटलांना एकटे टाकल्यानंतरही भाजपने सत्ता टिकवण्यासाठी जोरदार लढत दिली. तर कुर्डुवाडी नगरपालिकेत शिंदेने भाजपसोबत युती करून आव्हान दिलं आहे. लातूर जिल्ह्यातील 11 नगरपालिकांच्या निवडणुकीत आज 9 ठिकाणी मतदान सुरू आहे. आजच्या 10 मतदानातील 7 ठिकाणी भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यात थेट सामना असून दोन्ही पक्षांच्या प्रतिष्ठेची कसोटी झाली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यंदा प्रथमच सर्व नगरपालिकांमध्ये भाजपच्या कमळ चिन्हावर उमेदवार उभे केले. आज होणाऱ्या नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी काही ठिकाणी जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी रद्द करण्यात आली आहे. न्यायालयीन अपिलांमुळे 16 जिल्ह्यातील 24 अध्यक्षपद व 154 सदस्यपदाच्या जागांवरील निवडणुका 20 डिसेंबर 2025 रोजी होणार आहेत. नगर परिषद निवडणुकीपूर्वी मालवणमध्ये पोलिसांच्या विशेष पथकाने मध्यरात्री नाकाबंदी दरम्यान भाजपचे देवगड तालुका अध्यक्ष महेश नारकर यांच्या कारमध्ये 1.5 लाखाची रोकड सापडली. याबाबतची माहिती मिळताच निलेश राणेही पोलीस ठाण्यात पोहोचले आणि भाजप पदाधिकाऱ्यावर अद्याप गुन्हा का नोंदवला गेला नाही असा सवाल उपस्थित केला. हिंगोलीत नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगोली शहरात एका पांढऱ्या बॅगमध्ये मोठ्या प्रमाणावर रोकड आढळली आहे. बॅगमध्ये 50, 100, 200 आणि 500 रुपयांच्या नोटांचे बंडल सापडले. पोलिसांनी घटनास्थळी अधिक तपास सुरू केला असून पैशांचा स्रोत आणि वाटपाचा हेतू स्पष्ट करण्यासाठी चौकशी करत आहे. चंद्रपूरमधील राजुरा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये भाजप उमेदवार अमोल चिल्लावार यांचे वडील पांडुरंग चिल्लावार मतदारांना पैसे वाटताना व्हिडिओ व्हायरल झालाय. 500 रुपयांच्या नोटा वाटल्याचा प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली असून काँग्रेस नेते सूरज ठाकरे यांनी निवडणूक विभागाकडे तक्रार केली आहे. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांच्यावर राजीनाम्याचा वाद रंगलाय.
त्यांनी NCP शहर कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याचं सांगितलं गेलं होतं. मात्र आता रुपाली ठोंबरे पाटील यांनी युटर्न घेतला असून त्यांनी असा राजीनामा दिला नसल्याचा दावा केला आहे. मुंबईच्या डोंगरी परिसरात एका महिलेने फुटपाथवरतीच बाळाला जन्म दिलाय. प्रसूतीच्या वेळी स्थानिकांनी डोंगरी पोलिसांना माहिती दिली. स्थानिकांच्या मदतीने महिलेला रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला, मात्र रस्त्यावरच बाळाचा जन्म झाला. उपस्थित महिलांच्या आणि महिला पोलिसांच्या तात्काळ मदतीने आई बाळ सुरक्षित आहेत. डॉक्टरांनी दोघेही सुखरूप असल्याची पुष्टी केली आहे. मुंबई पोलिसांनी महिला कर्मचाऱ्याचे कौतुक केलं आहे. पुणे बेंगळुरू महामार्गावर वाठार गावाजवळ सोमवारी सकाळी नाशिकमधील पिंपळगाव येथील BP junior कॉलेजच्या सहलीची बस 20 फूट खोल दरीत कोसळली. बसमध्ये 40-45 विद्यार्थी आणि शिक्षक होते. ग्रामस्थांच्या मदतीने बचाव कार्य सुरू केले गेले. दुर्घटनेत 5 विद्यार्थी गंभीर जखमी आणि 15 पेक्षा जास्त विद्यार्थी किरकोळ जखमी झालेत. सर्व जखमींना कराडमधील कृष्ण हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. नांदेडमध्ये प्रेम प्रकरणातून एका तरुणाची हत्या झाली आहे. सक्षम ताटे या तरुणाची त्याच्या प्रेयसी आचल मामलीवाडच्या वडिलांनी आणि भावाने गोळ्या झाडून आणि फरशी घालून हत्या केली आहे. सक्षम आणि आंचल गेली 3 वर्ष प्रेम संबंधात होते. मात्र जातीभेदामुळे घरच्यांनी या नात्याला विरोध केला. तिने सांगितले, सक्षमचा वाढदिवस 1 डिसेंबरला होता. वाढदिवसानंतर ते पळून जाऊन लग्न करणार होते, पण आमच्या प्रेमसंबंधाला विरोध असल्याने माझ्या वडिलांनी आणि भावाने सक्षमला मारलं. आपल्या वडिलांना आणि भावाला शिक्षा व्हावी अशी मागणी आचलने केली आहे. राज्यात मागील काही दिवसांपासून तापमानात सतत घट होतीये. बहुतांश जिल्ह्यामध्ये किमान तापमान 9 ते 10 अंश सेल्सिअस पर्यंत खाली गेलंय. पुढील 48 तासात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यात थंडीची लाट अधिक तीव्र होईल असं भारतीय हवामानशास्त्र विभागाने सांगितलं आहे. 1 डिसेंबर 2025 पासून व्यावसायिक वापराच्या 19 किलो LPGच्या सिलेंडरच्या दरात कपात करण्यात आली आहे. दिल्ली आणि कोलकाता दर 10 रुपयांनी कमी झालेत, तर मुंबई आणि चेन्नईत 11 रुपयांनी कमी झालेत. घरगुती वापराच्या 14 किलो सिलेंडरच्या दरात कोणताही बदल नाही. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती एलॉन मस्कने म्हटलंय की भविष्यात तुमच्या खिशातील नोटा, नाणी आणि बँक कार्ड्स कदाचित काही कामाचे राहणार नाही. AI आणि रोबोटिक्सच्या झपाट्याने होणाऱ्या विकासामुळे मशीन मानवाच्या गरजा विनामूल्य किंवा अत्यंत स्वस्तात पूर्ण करू लागतील. त्यामुळे सध्याची चलन व्यवस्था आणि पैशाचे महत्त्व मोठ्या प्रमाणात कमी होईल. 3 सामन्यांच्या वनडे मालिकेची सुरुवात भारताने विजयाने केली. भारतीय संघ आता दुसऱ्या सामन्यासाठी रायपूरकडे रवाना झालाय. KL राहुलला नेतृत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. रायपूरला उद्या सामना होणार असून फॅन्सना पुन्हा एकदा रोहित विराटचे ॲक्शन पाहायला मिळणार आहे. IPL 2026च्या मिनी ऑक्शनची धमाकेदार तयारी सुरू झाली असून येत्या 16 डिसेंबरपासून अबुधाबीमध्ये मध्ये होणार असलेल्या ऑक्शनसाठी तब्बल 1355 खेळाडूंनी आपली नावं नोंदवली आहेत. यामध्ये 2 कोटी रुपयांच्या सर्वाधिक बेस्ट प्राइस कॅटेगरीत 45 खेळाडूंची निवड झाली असून यामध्ये भारताकडून फक्त रवी बिश्नोई आणि व्यंकटेश अय्यर ही जोडी आहे. फ्रँचायझींना आपली शॉर्टलिस्ट 5 डिसेंबरपर्यंत सादर करावी लागणार आहे. प्रत्येक टीमकडे जास्तीत जास्त 25 खेळाडूंची जागा उपलब्ध असल्याने यावेळच्या ऑक्शनमध्ये 77 स्लॉट रिकामे राहणार आहेत. त्यापैकी 31 जागा परदेशी खेळाडूंसाठी आहे. टीम इंडियाचा स्टार क्रिकेटपटू श्रेयस अय्यर एका मराठमोळ्या बॉलिवूड अभिनेत्रीला डेट करत असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. सोशल मीडिया आणि रेडिएटवरून एका युजरने दावा केलाय की श्रेयस अय्यर आपले नातं गुपचूप सांभाळतोय. अद्याप या प्रकरणाची अधिकृत पुष्टी झाली नाही. गुजरातमधील समा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये 28 ते 30 नोव्हेंबर दरम्यान झालेल्या 21व्या WKI international karate championship 2025मध्ये महाराष्ट्राची कराटेपटू आराध्या पांडेने दमदार कामगिरी करत राज्याचे नाव उज्ज्वल केलंय. या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत अनेक देशातील खेळाडूंनी भाग घेतला. काता आणि कुमिते या प्रमुख गटांमध्ये आराध्याने आपले उत्कृष्ट कौशल्य दाखवत प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. दक्षिणात्य अभिनेत्री समंता रुथ प्रभूने 1 डिसेंबर रोजी दिग्दर्शक राज निदिमोरूशी लग्न केलंय. नागा चैतन्यापासून 4 वर्षांच्या घटस्फोटानंतर समंताने ही लग्नगाठ बांधली. तिने लग्नाचे फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले. कोइंबतूरमधील ईशा योग केंद्रात लिंगभैरवी देवीसमोर भूतशुद्धी विवाह पद्धतीनुसार फक्त 30 पाहुण्यांच्या उपस्थितीत हे लग्न पार पडलं. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत राहा Awaaz India Marathi.